नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण महाराष्ट्र युवा महोत्सवाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. उदगीरमध्ये महाराष्ट्र युवा महोत्सव माननीय मंत्री संजय बनसोडे यांच्या क्रीडा मंत्री असल्यामुळं त्यांच्या पुढाकाराने, नाहीतर युवा महाराष्ट्र युवा महोत्सव हा बालेवाडी, पुणे, मुंबई अशा ठिकाणी होणारा हा महोत्सव आहे. आणि मग संपूर्ण महाराष्ट्राचंच टॅलेंट पूर्ण उदगीरकरांना पाहता यावं हा असा दिव्य सोहळा उदगीरकरांच्या दालनामध्ये संजय बनसोडेंनी उभा केला. आणि म्हणून मी असं म्हणेन, कदाचित अनेकांना ही स्तुती वाटेल, पण संजय बनसोडे हा लोकशाहीमध्ये लोकांना अपेक्षित असणारा जसा आमदार असतो तशापैकी तो आमदार आहे. कारण उदगीर मतदारसंघाचा जेव्हा मी विचार करत असतो, राज्यशास्त्राचा एक अभ्यासक म्हणून लोकशाहीची गुणात्मकता ज्यामध्ये लागते ती सगळी गुणात्मकता उदगीरमध्ये पाहायला मिळते. कारण उदगीर मतदारसंघाने अनेकदा जे गुणात्मक उमेदवार जिथे निवडलेली आहेत, जसं की राज्यशाहीनंतर म्हणजे निजामशाहीच्या नंतर संपूर्ण राज्यामध्ये अनेक ठिकाणी सरंजामदार निर्माण झाले, म्हणजे एकाच घराण्यामध्ये खासदार आमदार राहिले असं उदगीरमध्ये कधी झालं नाही. या अर्थाने जे एकोणीसशे पासष्ट पासून ते आतापर्यंत सगळ्या आमदारांचा इतिहास जर आपण पाहिला, त्या सगळ्या आमदारांमध्ये आमदार संजय बनसोडे हा लोकांच्या हृदयावर राज्य करणारा आणि उदगीरच्या विकासाचं स्वप्न साकार करणारा आमदार आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन त्यांनी घेऊन दाखवलं. अजय अतुलचा कार्यक्रम असो का चला हवा येऊ द्या असो, म्हणजे अशी जी कार्यक्रम आहेत ह्या कार्यक्रमातून आणि एवढं मोठं साहित्य संमेलन ज्याचं धाडस जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्याचं सुद्धा नसते ती इथं झालं. आणि आज युवा महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यापीठातलं टॅलेंट जे काही आहे, क्रीडा सगळ्याच क्षेत्रातलं, फाईन आर्टमधली जी मुलं होती त्यांनी जे चित्र काढले, एक चित्र आपण पहा, एक नृत्य पाहून कल्पना करा की त्या नृत्यासाठी त्या विद्यार्थ्यांनी किती साधना केलेली आहे, किती स्वतःला गाडून घेतलेला आहे. तो तीन चाळण्या पार करून आलेला आहे. जिल्हास्तरीय म्हणजे युवक महोत्सव हे जिल्ह्याला होत असते विभागाचा, विद्यापीठाचा, आणि त्या महोत्सवातून नंतर विभागीय महोत्सवामध्ये येऊन तो या महोत्सवामध्ये आलेला आहे. महाराष्ट्र युवा महोत्सव हा होता म्हणजे पूर्ण शासन उदगीरच्या दरबारामध्ये क्रीडा मंत्री असल्यामुळे बनसोडेंनी आणलेला आहे. अनेक मंत्री असतात राजकारणामध्ये, नाही असं नाही. आत्ताच राजकारणाचं चित्र आपण जर पाहिलं महाराष्ट्राचं, ते ज्या पद्धतीने वाटचाल करते आहे त्यामध्ये अन्य मंत्र्याच्या तुलनेमध्ये संजय बनसोडे हे आमदार म्हणून आपण त्यांच्याकडं त्यांची पार्श्वभूमी, त्यांचा राजकीय वारसा ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर लोकशाहीला जो अभिप्रेत होता की सामान्यातून माणूस आमदार पदापर्यंत गेला पाहिजे, अशा पद्धतीचा कुठलाही राजकीय वारसा नसलेला पण कार्यकर्तृत्वाने झपाटलेला असलेला एक जाणतेपणा ज्यामध्ये आलेला असा तो आमदार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण या आमदाराला एवढी दृष्टी आहे. मी ते पाहत होतो की व्यासपीठावर बसल्यानंतर जे मंचावर असताना सुद्धा संचालकाला, सूत्रसंचालन करणाऱ्याला कुठले निर्देश दिले पाहिजेत इथपासून ते पूर्ण उंची पाहणारा, का कोण जाणे माहीत नाही. हेही खरं आहे की पत्रकारिता हे स्वतंत्र आहे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, त्यामुळं पत्रकारांनी प्रत्येक वेळेस मत आमदाराची स्तुतीच केली पाहिजे असं नाही, त्यांनी निषेध जाहीरपणे केला पाहिजे, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. त्यांना पत्रिका द्यायला पाहिजे होती, दिली नाही म्हणून त्यांनी निषेध केला. पण तो विषय जाग्यावर संपवण्यासाठी जी क्षमता लागते, जी कॅपेबिलिटी लागते, ते आमदार संजय बनसोडेमध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी जाहीर भाषणामध्ये एका वाक्यात हे विषय संपवला. ते म्हणाले की हे पत्रकार माझे मित्र आहेत आणि त्यांना पत्रिका मिळाली नाही म्हणून त्यांनी हे जर केलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, आणि विषय संपवला. आणि त्यांनी पुढं जे काही बोललेलं आहे, म्हणजे माझ्याच काळामध्ये ते क्रीडा मंत्री असतानाच्या काळामध्ये भारताकडा भारतीय भारतीय म्हणजे इंडियन क्रीडा महोत्सव, युवा महोत्सव चं यजमानपद आलेलं आहे आणि नाशिकला उद्या बारा तारखेला पूर्ण देशभराचा युवा महोत्सव तिथं होणार आहे.
तुम्हा सर्व पत्रकारांची मी सुद्धा दिलगिरी या
म्हणजे युवकांमधलं टॅलेंट जे काही आहे त्याचं महाराष्ट्रामध्ये ते होणार आहे. आणि म्हणून त्याच्या अगोदरचा कार्यक्रम उदगीरमध्ये झाला आणि त्या कार्यक्रमातला प्रत्येक युनिट तुम्ही पहा. त्यासाठी आलेली स्मिता गोंदकर ही जी सिने ॲक्टर त्यांनी बोलवली होती, तिचे जे नृत्य होते हे सगळं पाहिलं तर डोळ्याचं पारणं फेडावं असं ते नृत्य आहे. मी ते बाजूला देईन, तुम्ही पाहा पहा ते कशा पद्धतीचं आहे ते. आणि अशा पद्धतीचा ॲक्टर निवडणं याला सुद्धा एक जाणतेपणा लागतो, नुसता झपाटलेपणा नाही. आणि म्हणून मी असं म्हणालो की आमदारामध्ये नुसता झपाटलेपणा नाही तर तो जाणतेपणाही आहे. कशा पद्धतीने हे केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. उदगीरमध्ये आज त्यांनी उदगीर हा पूर्ण जिल्हा होण्यासाठी प्रशासकीय दृष्टीने आज तयार आहे. अशा पद्धतीच्या इमारती आमच्या महाविद्यालयाच्या बाजूला शासकीय विश्रामगृह आहे, त्या विश्रामगृहावर एक आपल्याला स्वतंत्र व्हिडिओ करावा लागेल. एवढं सुंदर म्हणजे पंचवीस वर्षानंतर सुद्धा अद्ययावत काय अद्ययावत आहे विश्रामगृह असं वाटावं अशा पद्धतीची आखणी त्या इमारतीची झालेली आहे. पोलीस स्टेशन आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, तहसील कार्यालय, ही सगळी कार्यालयं नाट्यगृहासाठी त्यांनी बजेट आणलेलं आहे. आणि एवढा पैसा पूर्ण उदगीरमध्ये आणणं आणि एका मतदारसंघासाठी, लोक म्हणतील की उदगीरसाठी हे करत असेल तर लोकशाहीमध्ये तुम्ही त्याला लोकशाहीचा गुणात्मक, लोकशाहीला हवा असणारा आमदार कसं काय म्हणाल? नाही तर महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या राजकारणामध्ये आपण शरद पवारांना अत्यंत मुत्सद्दी राजकारणी म्हणतो, कशाच्या दृष्टीवर? तर त्यांनी पूर्ण महाराष्ट्राचा पैसा बारामतीमध्ये वळवला. मग जर आमदार बनसोडेंनी काही पैसा जर महा उदगीरमध्ये आणला असेल तर त्यामध्ये वावगं असं काय आहे? आणि अशा पद्धतीने झपाटलेपणाने हे जे काम चालू आहे आणि यातून हे लक्षात येते की एखाद्या आमदाराला हे सगळं करत असताना तिथंही संघर्ष करावा लागतो आणि तिथून संघर्ष करून इथं आणल्यानंतर जर पत्रकारामध्ये परिपक्वता नसेल, एक उंची नसेल तर त्यांनी निषेध केला. का निषेध केला माहीत नाही, निषेध करून ते बाहेर गेले, पण तो विषय त्यांनी इथंच संपवून टाकला आणि दाखवून दिलं की आपल्याला पुढचे कार्यक्रम काय करायचे आहेत, पुढच्या काळामध्ये काय करायचं. ह्या सगळ्या ऑलिम्पिकमधल्या सुवर्णपदक, कांस्य पदक घेणाऱ्या खेळाडूंना मी किती मानधन द्यायचं ठरवलंय, इथपर्यंतचे सगळे आकडे त्यांनी बदललेले आहेत. म्हणजे जिथं लाख होते तिथं पाच लाख केलेलं आहे, जिथं पाच लाख होते तिथं दहा लाख केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने पुढच्या पंचवीस वर्षापर्यंत हे सगळं बदलता येणार नाही, अशा पद्धतीचा बदल करण्याची दृष्टी आणि क्षमता या आमदारामध्ये आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे उदगीरमध्ये कशा पद्धतीचे बदल झाले. आणि हे उदगीरच्या दृष्टीने नाही तर मी असं म्हणतो आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक झपाटलेपण असलेला, कार्य करण्याची क्षमता असलेला, काम कशा पद्धतीने करावं, मग तो कोरोनाचा काळ असो का आतापर्यंतचा काळ असो. मी मागेही एका चॅनलला ब्राईट देताना असं म्हटलं होतं की मी लोकशाही आणि राजकारण हे राज्यशास्त्राचा प्राध्यापक म्हणून मागच्या वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून शिकवतो, पण माझ्या दृष्टीने लोकशाहीमध्ये लोकांचा प्रतिनिधी, उत्कृष्ट प्रतिनिधी कसा असावा याचं उत्तम उदाहरण जर काय असेल तर ते संजय बनसोडे आहे असं मी म्हणेन. अनेकांना असं वाटतं की मग ते पैसा कुठून आणतात, हे कुठून आणत असतील, सगळीकडे कोटीमध्ये बोलतात, लाखांमध्ये निध्या देतात, हे पैसा कुठून येतो हा भाग आहे. तुम्ही शंका घेत आहात तर मलाही त्याची फार हे करायची नाही, पण त्यापर्यंत मी जाऊ शकलो नाही म्हणजे आणि जाणारही नाही. पण एखादा आमदार ह्या सगळ्या गोष्टी लोककल्याणासाठी करू इच्छितो, आपल्या मतदारसंघाच्या लोकांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ झाली पाहिजे, त्याला जगातलं महाराष्ट्रातलं सर्वोत्कृष्ट टॅलेंट पाहता आलं पाहिजे प्रत्येक क्षेत्रातलं. आणि मग त्या दृष्टीने जर आपण पाहिलं या क्रीडा महोत्सव युवा महोत्सवामध्ये, महाराष्ट्र युवा महोत्सवामध्ये जे समूहगीत फर्स्ट फर्स्ट नंबरला आलं, मी ते बक्षीस वितरणापर्यंत पाहिलेलं आहे. आणि हे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की तो हे गाणं कशा पद्धतीने सेट केलेलं आहे, त्या गाण्यासाठी तो विद्यार्थी किती रियाज करतो, किती साधना करतो, किती वेळेस तो तयार होऊन अलर्ट राहतो, त्याला कुठलेच इफेक्ट न देता तो त्याचं प्रदर्शन कशा पद्धतीने करतो, आणि त्या मागची ही सगळी जर पार्श्वभूमी आपण पाहिली तर ती साधना ही दिव्य साधना आहे आणि हे एक दिवा स्वप्न आहे. हे असल्याशिवाय अशा पद्धतीचा कार्यक्रम होत नाही. आणि मग ते सगळ्याच क्षेत्रातल्या वादविवाद, वक्तृत्व, पथनाट्य, एकांकिका आणि मग लोकनृत्य, वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य आणि विविध प्रकारची लोकगीतं, लोकसंस्कृती आणि त्याच्यामध्ये स्वतः गायचं आहे, स्वतः वाद्य वाजवायचं आहे. आणि ह्या सगळ्याचं परीक्षण, ह्या सगळ्याचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय आपल्या कल्पनेच्या बाहेरच्या आहेत. आणि महाराष्ट्रामधला संपूर्ण युवक जेव्हा उदगीरमध्ये येतो आणि तोही कलावंत युवक आहे, एखादा कलाकार, एखादा वक्ता हा दहा हजारामध्ये एखादा जन्माला येतो आणि अशा पद्धतीचे सिलेक्टेड आठशे आठशेपेक्षा अधिक कलाकार उदगीरमध्ये होते. इथलं वातावरण सूट होणं आहे, इथलं राहायची व्यवस्था सूट होणं आहे आणि त्यामध्ये पुन्हा तो तीन दिवस आपली स्पर्धेत केव्हाही नंबर लागू शकतो म्हणून अलर्ट राहतो. मी त्या फाईन आर्ट्सच्या मुलांच्या रांगोळ्या पाहत होत्या, त्यासाठी तृणधान्य ही संकल्पना होती आणि तृणधान्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरून शेती कशी करता येईल याचं चित्र त्या तो चित्रकार काढत होता. नांदेडचा पांचाळ म्हणून होता, मुंबईचा एक कलाकार होता, त्याच्याशी मी संवाद साधला. ते चित्र मी माझ्या मुलाला दाखवलं, मी बघितलं, त्यामध्ये हुबेहूब त्यांनी प्राण ओतला होता. तो प्रत्यक्ष शेतकरी दिसत होता, तो प्रत्यक्ष ट्रॅक्टर दिसत होता. म्हणजे अशा पद्धतीने हे सगळं उभं करणं ही साधी गोष्ट नसते. त्यासाठी त्या विद्यार्थ्याची जी काही साधना आहे ती दिव्य साधना आहे. अशी संपूर्ण महाराष्ट्रातली युवा पिढी जी प्रत्येक कलेमध्ये निपुण होण्यासाठी कशा पद्धतीची तपश्चर्या करते ती पाहण्याचा योग निश्चितच आमदारांमुळं आम्हा उदगीरकरांना आला. आणि म्हणून एखादा आमदार जेव्हा एवढ्या झपाटलेपणाने काम करतो, अन्यथा लातूरमध्येही अनेक आमदार आहेत, मंत्री झाले होते, तेही क्रीडा मंत्री होते, दिलीपराव देशमुख, संभाजीराव पाटील हे सुद्धा पालकमंत्री होते निलंग्याचे. पण ज्यांना हे सगळं जमलं नाही ते सगळं जमवण्याचा राजयोग संजय बनसोडेंनी करून दाखवलेला आहे. आणि म्हणून त्यांचं कुठल्या शब्दामध्ये वर्णन करावं, शब्द अपुरे पडतात असं मी म्हणेन. एवढा उत्कृष्ट कार्यक्रम उदगीरकरांसाठी बनसोडेंनी दिला आणि पत्रकारांनी हा निषेध केला, तो विषय त्यांनी त्या जागेवर संपवला. यासाठी एक कॅपेबिलिटी लागते आणि ती कॅपेबिलिटी त्यांनी दाखवली, परिपक्वता दाखवली, ताबडतोब दिलगिरी व्यक्त केली आणि एका वाक्यात विषय संपवला आणि तो पुढं निघाले ते. आणि म्हणून मी असं म्हणतो की उदगीरकरांनी, उदगीरच्या साहित्यावर प्रेम करणाऱ्या साहित्यिकांना निश्चितपणे या कार्यक्रमाची दखल घ्यावी लागेल. सुरुवातीला या कार्यक्रमाकडे उदगीरकरांनी पाठ फिरवली नाही, याच्या बातम्या उदगीरकरांपर्यंत पोहोचलं नाही, मॅसेज पोहोचला नाही, गडबडीत कार्यक्रम झाला म्हणून सुरुवातीच्या वादविवाद स्पर्धेला थोडी संख्या कमी होती, पण नंतर सभागृह गचागच भरलेलं आपल्याला पाहायला मिळते. नंतरच्या दिवशी पूर्ण समारोप होईपर्यंत, बक्षीस वितरण होईपर्यंत सुद्धा लोक त्याचा आनंद घेत होते. हे सगळं दिव्य सोहळा, दिव्य दृष्टीने याची देही याची डोळा आपण जे म्हणतो त्या पद्धतीने त्याचा आनंद इथल्या रसिकांनी घेतलेला आहे. आणि निश्चितपणे तो रसिक हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे. इतिहासामध्ये अगोदरही कधी झाला नाही आणि पुन्हा कधी होईल याची शक्यता कमी आहे. अशा पद्धतीचा तो कार्यक्रम बनसोडेंनी या ठिकाणी घडवून आणला. आणि म्हणून सगळ्याच मंत्र्यांना ह्या गोष्टी जमतातच असं नाही, पण एखादा मंत्री जेव्हा ठरवतो, लोकप्रतिनिधी जेव्हा इच्छा, प्रबळ इच्छा घेऊन हे काम करायला लागतो, तेव्हा दिल्ली सुद्धा दौलताबादला आणता येऊ शकते. अशा पद्धतीने प्रत्यक्ष मुंबई उदगीरमध्ये होती तीन दिवस, अशा पद्धतीचा दिव्य सोहळा आमदारांनी या ठिकाणी घडवून आणला. आपण तो पाहावा, तपासून पाहावा. मी बोलतो ते प्रत्येक मुद्दा आपण आपल्या बुद्धीच्या कसोटीवर घासून पाहावा. मी म्हणतो म्हणून नाही, मी काही त्याचा कार्यकर्ता नाही पक्षाचा किंवा भाटही नाही राज्य दरबारामध्ये असल्यासारखा, पण मला प्रामाणिकपणे जे वाटलं या ह्याच्याकडे मी जेव्हा पाहतो, मी जो तो कारण युवक महोत्सवासाठी आम्ही जातो तेव्हा आमचे विद्यार्थी कशा पद्धतीची तयारी करतात, ते किती तयारी करतात आणि मग युवक महोत्सवामध्ये एखादं बक्षीस मिळालं तर आम्हाला तो किती आनंद होतो. अशा पद्धतीच्या तीन चालण्यामधून गेल्यानंतर एखाद्या संघाला जेव्हा बक्षीस मिळते त्याचा आनंद मी स्टेजवर बक्षीस मिळाल्यानंतर खाली मुलं ज्या पद्धतीने नाचत होते त्या मुलांमध्ये मी तो आनंद पाहिलेला आहे, त्या मुलांच्या डोळ्यामध्ये मी ते पाहिलेलं आहे की तो चित्रकार त्यासाठी मागच्या दहा वर्षापासूनची ती साधना आहे ती फळाला आलेली आहे. आणि मग तो बक्षीस घ्यायला जात असताना त्या पायऱ्यांवर दर्शन डोकं टेकून जात होता. म्हणजे संसदेमध्ये जात असताना नरेंद्र मोदींनी डोकं टेकवणं आणि या व्यासपीठावर जात असताना या विद्यार्थ्यांनी त्या स्टेजचं दर्शन घेऊन वर स्टेजवर प्रवेश करणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. हा ह्या याचा जो आनंद आहे तो त्या आनंदापेक्षाही मोठा आनंद आहे, कारण याची साधना ही जीवनाच्या यशाच्या पहिल्या उंबरट्यावर आहे हा, आणि यासाठीची ही त्याची तपश्चर्या आहे. आणि त्याला जे बक्षीस मिळते तेव्हा त्या विद्यार्थ्याला होत असलेला आनंद आहे, त्याचं ते टॅलेंट आहे. परीक्षकांनी कशा पद्धतीने परीक्षण करावं, किती अंगाने या कार्यक्रमाकडे पाहता येऊ शकते आणि या कार्यक्रमाकडे पाहावं हे पाहण्यासारखं आहे. यामध्ये समूह नृत्य जे आहे त्यामध्ये वारकरी महाराष्ट्र दर्शन त्यामध्ये झालेलं आहे. तो संघ फर्स्ट आला, लातूर विभागाचा तो होता. त्यामध्ये त्यांचं नृत्य, त्यांचा तो ठेका, प्रत्येक संताचं एक एक कडवं त्याने घेतलेलं आहे, कारण त्याला सगळे नेम दिलेले आहेत. दहा मिनिटातच ते सगळं नृत्य संपवायचं आहे आणि ह्या सगळ्या नेमाच्या चौकटीमध्ये ते नृत्य संपवणं, ते गाणं संपवणं ही सामान्य गोष्ट नाही. आणि म्हणून संगीतामध्ये वीणेचा तार जास्त टाईट केला तर तो तुटतो आणि जास्त ढिला केला तर त्यातून बोल निघत नाहीत. एका संतुलित ठिकाणी तो ठेवावा लागतो आणि ही जीवनातली संतुलितता त्या विद्यार्थ्यांना त्याच्या व्यासपीठावर त्याला दाखवावी लागते. अशीच यशस्वीता, हीच क्षमता राज्यकर्त्याला सुद्धा त्याच्या काळामध्ये दाखवावी लागते आणि ती क्षमता आमदारांनी दाखवलेली आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी मनापासून आमदारांचं अभिनंदन करतो. या कार्यक्रमावर असे कितीतरी व्हिडिओ बनवावे लागतील, कारण एका व्हिडिओमध्ये सगळ्याच कलांचं विश्लेषण करणं शक्य नाही. पण उदगीरच्या इतिहासामध्ये ज्याची नोंद घ्यावी अशा पद्धतीचा हा अत्यंत महत्त्वाचा उदगीरमधल्या रसिकांना, वैचारिक क्षमता असणाऱ्या लोकांना अत्यंत मेजवानी असणारा हा असा कार्यक्रम आमदारांनी दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहण्याचा योग यावा ह्या हेतून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे.